नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली नऊ क्विंटल किमान दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली पंच्याहत्तर क्विंटल किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली बारा हजार क्विंटल किमान दर चार हजार दहा रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सेलू आवकाली वीस क्विंटल किमान दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये, कमाल दर चार हजार पाचशे दोन रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली सहाशे तीस क्विंटल कमाल दर चार हजार पाचशे पन्नास रुपये.